नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज तारीख सोळा जून दोन हजार चोवीस या तारखेचा दुपारपासून ते मध्यरात्रीपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वेळेला वातावरणामध्ये अचानक जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या ठिकठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाचा जोर देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या मान्सून पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर वातावरणामध्ये अचानक जोरदार बदल झाला असून मान्सून पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय असून मान्सून पावसाचा जोर सोळा जून दोन हजार चोवीस दुपारपासून ते मध्यरात्रीपर्यंत कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज असून कुठे अतिवृष्टीचा जोर देखील कोणत्या वेळेला बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची शक्यता ही केरळ, कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेशाचा पश्चिमी परिसर या भागात मध्यम ते जोरदार पावसाला सुरुवात दुपारपासून बघायला मिळणार आहे. मात्र तमिळनाडू, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशाचा काही परिसर, भारताचा पूर्व परिसर या भागात बहुतांश ठिकाणी दुपारपासूनच ढगाळ वातावरण आणि हलक्या मध्यम पावसाचा अंदाजा ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाजा दक्षिण कोकण, दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात मध्यम जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणाकडे पावसाचा अंदाजा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, बंडा, आंबोली, चांदगड इकडे मध्यम स्वरूपात राहील. औरस, विंगळा आणि तसेच मोपासा, बिचोले मध्यम पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव लगतचा परिसर बघितला असता बैगनी, कणकवली, कासल, पोईप या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाजी, बेळगाव, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी आसपासचा बहुतांश परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसे कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसरी, अड्डाला, कुरणवाडी, संकेश्वरा, निपाणी, जैनवाडी, गारगोटी, कापसी, राधानगरी, पोंडा, कणकवली या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा दुपारपासून बघायला मिळणार आहे.
तसे रत्नागिरी जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहून हलक्या मध्यम पावसाला सुरुवात होणार आहे. रत्नागिरी, नेरगाव, मुलगुण, बेलकर, सकरापा, संगमेश्वर, माखजन या परिसरात या पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे पश्चिमेकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज सातारा, कोरेगाव, नांदल, फलटण तसेच दापोली, पाचपांडरी, कलसेत, मंडणगड, दिवेआगर या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस दुपारपासून बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे पुणे, तारी, शिवापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, पेण, शिरोकोपली, कसमतलाई मध्यम हलक्या पावसाला सुरुवात दुपारपासून बघायला मिळणार आहे. मध, जुन्नर, ओतूर, घारगाव, लगतचा परिसर, आले आणि अळकुटी या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. कोकण विभागातील मुंबई, नवी मुंबई, नरेल, ठाणे, उल्हासनगर, पालघर, नाशिकचा बहुतांश परिसर, इगतपुरीचा परिसर या भागात मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे, दुपारपासून बघायला मिळणार आहे. तसे उत्तर महाराष्ट्राकडे दुपारपासून पावसाचा जोर कमी राहील, मात्र सायंकाळच्या दरम्यान काही भागात पावसाचा अंदाज राहील. धुळे, जळगाव, नंदुरबार इकडे ढगाळ वातावरण राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे तुरळक ठिकाणी हलका पाऊस राहील. तसेच श्री छत्रपती संभाजीनगर, जालना आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरचा उत्तर परिसर ढगाळ स्थिती राहील, पावसाची शक्यता नाही. तर अहिल्यानगरच्या पश्चिम भागामध्ये पावसाचा अंदाज राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली या जिल्ह्यातील दुपारनंतर ढगाळ स्थिती राहून हलके मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर बीड, लातूर, नांदेड भागाला इकडे मध्यम हलका पाऊस असून धाराशिवकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. धाराशिव, कामेगाव, बेंबली, बरबंग, पानेगाव, बार्शी या परिसरात असणार आहे. तसे हिंगोली, वाशिम आणि विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी दुपारनंतर ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तर सायंकाळनंतर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात आणि तालुक्यात पावसाचा अंदाज हा जबरदस्त असणार आहे. तर जबरदस्त पावसाची शक्यताही दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या भागामध्ये असणार आहे. तर कोकण विभागातील सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड आणि आसपासचा परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याचा परिसर बेळगाव, वाची, राणाकुंडे, खानापूर, नेटूरगंजी या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज हा खारेपाटण, गगनबावडा, रायपटण, राजापूर, रत्नागिरी जिल्ह्याचा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. बेलकर, साखरपा, संगमेश्वर या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील आणि जबरदस्त पावसाचा अंदाज हा कोल्हापूर जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे.
आजरा, नेसरी, आड्डाला या भागात मध्यम स्वरूपात राहील. संकेश्वरा, मलजाटी, चिकोडी, निपाणी तसेच राधानगरी, जैनवाडी आणि कोल्हापूर, चितवेल, इचलकरंजी या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. राधानगरी आणि पोंडा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच सांगली जिल्ह्यातही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. गोकाक, अलकांगी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रायबाग, इडकल, देवणघाटी, मंगसुळी, कुडाची, जळकाटी, किरंगी, अतनी, आडाली, तेलसंग या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. दागलपूर, बिलर, जत, कानामडी आणि आसपासचा परिसर अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. सांगली, मालगाव, देसिंग, शिरळ या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. जिथेल किनी कोडाली मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि सातारा जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, मायानी, पुसवली, औंध तसेच वडूज, निंदाल, दहिवाडी आणि मोल, अंगार या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज सातारा जिल्ह्याच्या या भागात राहील. पश्चिमेकडे जोर कमी राहील. जसे कोयना, पटण, अरळ, आरवाडे सायंकाळनंतर आणि रात्रीच्या दरम्यान या पावसाचा अंदाज राहील. नांदल, फलटण, बारामती, खंडाळावाई या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. मुसळधार पावसाची शक्यताही शिशिंगे, लोटे, चिपळूण आणि अरळ, घोगरे, महाबळेश्वर या भागात राहील. किनारपट्टीकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज. शेतपल, घेरडी, चिनके, सांगोळे, मायणी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. म्हसवड, पिलवी आणि तसेच अकलूज, माळशिरस इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. बारामती, लुसुंबे, इंदापूर, वांगी, केरळ, खोंडे सेल्सिअस मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि पंढरपूर, इचलगाव, मंगळवेढा, मारवाडे, कुरुळ, बेलाटी, सोलापूर, मंद्रुप आसपासचा परिसर इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. सोलापूर, नळदुर्ग, होर्टीला मध्यम स्वरूपात राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटगरी, अलोर या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये नळदुर्ग होर्टीलाही जोरदार स्वरूपात राहील. धाराशिव, तुळजापूर, वैरवंग, पानेगाव, बार्शी, परांडा, कळंब, मासा, तारकेटभूम या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. लातूर जिल्ह्यात जबरदस्त पावसाचा अंदाज. औसा, किंतोड, भाडा, लातूर तसेच बोकडा, रैनापूर आणि कळंब, मासा, तारकेटभूम या भागात मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे अहिल्यानगरच्या भागामध्ये कर्जत, कुलधरण, जामखेड, काडा, आष्टी, राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगरचा दक्षिणी परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याकडे पुणे, सासवड, लवासा, जिटे, मारगाव, जेजुरी तसेच भांबर्डे, शिरूर, मलठण या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे कोकण विभागातील मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचा बहुतांश परिसर, नंदुरबार जिल्ह्याचा परिसर या भागात मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. आणि उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे इकडे ढगाळ स्थिती राहील सायंकाळनंतर. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडचा काही परिसर इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तसे देगलूर, लुदूर आणि हणेगाव, जकाल, उदगीर, मोरकी इकडे तुफान पावसाचा अंदाजा सर्वसाधारण सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. परभणी जिल्ह्याकडे कवठा, नरशिलाई जोरदार स्वरूपात राहील. लोहा, उजूक, गंगाखेड, पालमलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पूर्णा इकडे जोरदार स्वरूपात राहील. जरी, बोरी, जिंतूरलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असून आसपासच्या भागात हलका पाऊस राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे खोंडलवाडी, धर्माबाद मध्यम स्वरूपात राहील. पेटोंबरी, भोकर, नांदेड वाघाला, अजरापूर, बसमत, पूर्णा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदीला बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा पुसद, खंडाळा, उमरखेड इकडे मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली, वाशिमलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. विदर्भात बुलढाणा जिल्ह्याच्या दक्षिणेकडे हलका पाऊस राहील. तसे अकोला, बुलढाणा, अमरावती ढगाळ स्थिती राहील, पावसाची शक्यता नाही. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे सायंकाळनंतर पावसाचा अंदाजा चंद्रपूर, वणी, कायर, भद्रावती इकडे मध्यम हलका पाऊस राहील. उत्तरेकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. आणि भंडारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा उमरेड, खैरगाव, भिवापूर ढगाळ स्थिती राहील. तसे भंडारा जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्याकडे वर्धा, तुळजापूर, बारबडी, अरबी वडण, लाडगड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसे यवतमाळ जिल्ह्यातही सायंकाळनंतर ढगाळ स्थिती राहील. तर अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा नांदगाव, मोजारी, चांदूर, ब्राह्मणथडी तसेच दुर्गवाडा, काठी, जळखेडा इकडे मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. नागपूर जिल्ह्याकडे धोतीवाडा, कोडाली, काटोल तसेच उमरी, सावनेर, जळखेडा, वरुड, नाटखेड या भागात मध्यम स्वरूपात राहील. नागपूर, हिंगणा, पाचगाव, धामणा हलक्या पावसाचा अंदाज या भागात राहील. तसे गडचिरोली जिल्ह्याकडे गडचिरोली, मुरुमगाव, कापसी, पंकजनूर, एटापल्ली, आहेरी, भामरागड मध्यम हलका पाऊस हा सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात अधिक पावसाचा अंदाज राहील? सांगली, सोलापूर, सातारा, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच श्री छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागाकडे बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिक आणि नंदुरबार जिल्ह्याकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे उत्तरेकडे हलक्या पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच नांदेड भागाला हिंगोली, वाशिमलाही हलका मध्यम पाऊस राहील. विदर्भातील बुलढाणा आणि अकोला ढगाळ स्थिती राहील. अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागात तुफान पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर रात्री आणि मध्यरात्री तसेच पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाजा जबरदस्त कोणत्या भागात असणार आहे? तर जबरदस्त पावसाची शक्यताही लातूरचा बहुतांश परिसर, नांदेड वगैरे, हिंगोली, परभणी, वाशिम, अकोला, जालना आणि तसेच यवतमाळ जिल्ह्याचा काही परिसर या भागामध्ये तुफान पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीसारख्या पावसाचा जोर देखील मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. सर्वसाधारण बाराच्या दरम्यान या पावसाचा अंदाज असणार आहे. तसे मध्यरात्री आणि पहाटेच्या दरम्यान पावसाचा जोर हा यवतमाळ, अमरावती आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या भागामध्ये असून वर्धा जिल्ह्यातही तुफान पावसाचा अंदाज राहील. बुलढाणा, अकोला जिल्ह्याच्या दक्षिण भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. सोलापूर, सांगली, सातारा, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड वगैरे, हिंगोली, परभणी, वाशिम, श्री छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज मध्यरात्री आणि पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा.